नमस्कार.
नमस्कार, तुमच्या आवडत्या श्रीजी रेसिपी चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचे स्वागत. आज आपण बघणार आहोत snacks एक पदार्थ क्रिस्पी चीज बॉल. आणि Amazonच्या फेस्टिवल डील्स डिस्क्रिप्शनमध्ये नक्की चेकआउट करा. आणि आता आपण बघूया क्रिस्पी बॉलसाठी लागणारी सामग्री. आता आपण बघूया चीज बॉलसाठी लागणारी सामग्री. किसलेलं cheese, किसलेलं पनीर, खाण्याचा सोडा, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, मैदा आणि हे ब्रेड आपण मिक्सरमध्ये काढून बारीक करून घेतलेले आहे. आणि आपण हे बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेले आहे.
चीज आपण चला तर आपण आता चीज बॉल बनवायला सुरुवात करूया. आता हे बटाटे घेतलेले आहे, त्यामध्ये आपण आता ही cheese टाकणार आहे. आणि पनीर. आता हे हातानेच पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. cheese असं थोडंसं मेल्ट होण्यासाठी बटाट्यामध्ये. आता आपण हे ती सर्व आता मिक्स केलं आहे, तर त्यामध्ये आपण आता हे आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे. बस. हा मिरचीचा ठेचा टाकणार आहे, कोथिंबीर आणि मैदा. थोडं थोडं मैदा टाकायचा आणि पूर्ण मिक्स करायचं. आता परत मिक्स करून घ्यायचं. दोन चमचे लाल तिखट टाकलंय. मीठ आपल्याला कमीच टाकायचं आहे, चीजमध्ये मीठ असतं तर मीठ थोडंच टाकायचं. आता तो ब्रेड क्रम्स पण मिक्स करायचा आणि सर्व थोडं थोडं. अजून थोडा ब्रेड क्रम्स टाकू. टाका.
आणि आता थोडा खाण्याचा सोडा टाकू, थोडा टाकायचा चिमूटभर, अजून थोडा टाक. आता हे सर्व बरं मिक्स करायचे. आपण आता हे मैदा आहे ना तो बारीक हे मिक्स करून घेणार आहे बॉलसाठी. अशा प्रकारे आपण आता हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. त्यात आता आपण थोडं मीठ टाकणार आहे. अशा प्रकारे करायचं, खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. जर आपल्याला वाटलं थोडं पीठ पातळ झालं तर त्यात आपण थोडा मैदा टाकून घ्यायचा, पीठ थोडं घट्ट करून घ्यायचं. बस. अशा प्रकारे आता आपण हे बॉल बनवून ठेवणार आहे. आता हे असं असं करायचं आणि नंतर त्यात थोडा cheese टाकायचा. अशा प्रकारे आता आपण याच्यामध्ये cheese टाकलेलं आहे. आता या मैद्यामध्ये आपण मैद्यामध्ये केलं का नंतर या ब्रेड क्रम्समध्ये असं मिक्स करायचे आणि सर्व आपण आता अशा प्रकारे करून घेणार आहोत आणि नंतर आपण तळणार आहे. आपण आता याच्यावर थोडा ब्रेड क्रम्स पण टाकू शकतो, म्हणजे खाली असे चिपकणार नाही. आपण आता तेल गरम करून घेतलेले आहे. तेल आपण कमी गॅसवरच आपल्याला हे बॉल तळायचे आहे आणि आता आपण हे तळायला ठेवू. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे.
एक दोन मिनटं असेच ठेवायचे नाही, सारखे सारखे हलवायचे नाही, नाही तर ते तुटून जातील. अशा प्रकारे आपले आता हे चीज बॉल तळून झाले. आपण आता सर्व असेच तळून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे आपले क्रिस्पी चीज बॉल हे तयार झालेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
कमेंट्स करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.